मानलेल्या भावाच्या सांगण्यावरून उसने पैसे घेण्यासाठी गेलेल्या विवाहितेवर सामूहिक बलात्कार झाल्याची घटना उघडकीस आली आहे. आरोपी पीडितेच्या अंगावरील दागिने आणि मोबाईल हिसकावून पसार झाले. ही घटना पाच एप्रिल रोजी रात्री साडेआठ वाजता केम्ब्रिज चौकाजवळील सूर्या लॉन्सच्या बाजूला असलेल्या झाडीत घडली. या प्रकरणी M I D C CIDCO ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकनाथ नामदेव केदारे, वयवर्ष पंचवीस, राहणार आडगाव आणि अन्य दोघांचा आरोपींमध्ये समावेश आहे. यातील एकनाथ केदारेला अटक केली आहे, असे पोलीस निरीक्षक गौतम पातारे यांनी सांगितले. अधिक माहितीनुसार पस्तीस वर्षीय पीडितेने बावीस वर्षीय मानलेल्या भावाकडे उसने पैसे मागितले होते. पाच एप्रिल रोजी रात्री आठ वाजता मुलांना नूडल्स आणण्यासाठी ती पतीसह दुचाकीने गेली होती. यावेळी मानलेल्या भावाने एकनाथ नावाचा मित्र येऊन तुला दोन हजार रुपये देईल असं सांगितलं. अंदाजे दहा मिनिटांनी दुचाकीवरून एकनाथ आला. त्याने केम्ब्रिज चौकात एक मित्र उभा असून त्याच्याकडे पैसे आहेत, तेथून पैसे घेऊन तुम्हाला देतो असे सांगून पीडितेला दुचाकीवर बसवून केम्ब्रिज चौकात नेले. केम्ब्रिज चौकाजवळील हॉटेल सूर्यासमोर पोहोचल्यानंतर पाच मिनिटे थांबल्यावर पांढऱ्या रंगाच्या स्कूटीवर दोन अनोळखी इसम आले. एकनाथला बाजूला घेऊन ते तिघे काहीतरी बोलले. त्यावर तिघांनी अचानक पीडितेला मारहाण सुरू केली. तिने आरडाओरडा करू नये म्हणून तोंड दाबून धरले. तिला ओढत हॉटेलच्या पाठीमागील झाडीत नेले. तिकडे तिच्यावर सामूहिक बलात्कार केला. तिन्ही आरोपींनी पीडितेच्या अंगावरील चार ग्रॅमचे मंगळसूत्र आणि तिचा मोबाईल हिसकावून नेला. धक्कादायक म्हणजे पीडितेला त्याच अवस्थेत तेथे सोडून ते पसार झाले. पीडिताने आपली सुटका करून घरी पोहोचली. त्यानंतर तिने पतीला सर्व घटनाक्रम सांगितला. या प्रकरणी M I D C CIDCO ठाण्यात धाव घेतली. पिंक पथकाच्या सहाय्यक निरीक्षक निशा बनसोडे यांनी पीडितेचा जबाब नोंदविला. त्यावरून सामूहिक अत्याचार, लुटमारीचा गुन्हा दाखल केला. अधिक तपास सहाय्यक निरीक्षक मनीषा हिवराळे करीत आहेत.